हाय, हॅलो, नमस्कार. आता थंडी संपली, हिवाळा संपला आणि आता उन्हाळा सुरू झाला. आणि उन्हाळा म्हटलं की पुन्हा आपल्याला झाडांची खूप अशी काळजी घेतली पाहिजे, नाहीतर खूप उन्हामुळे झाडं पुन्हा आपली मरण्याची शक्यता असते किंवा खूप तीव्र उन्हाचा झाडांच्यावरती परिणाम होतो, झाडांच्या वाढीवरती परिणाम होतो किंवा झाडं मरतात सुद्धा जर आपण त्यांची व्यवस्थित काळजी नाही घेतली तर. आणि जी फुलझाडं आहेत, समजा जास्वंद आहे, अबोली आहे, मोगरा, तर ह्या झाडांची आपण उन्हाळ्यामध्ये कशी काळजी घ्यायची जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त फुलं मिळतील. आणि जर अशी झाडं तुमची 2-3 वर्षापूर्वी कुंडीत लावलेली असतील तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे आणि जर तुमची नवीनच लावलेली असतील तर काय केलं पाहिजे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मी आज तुम्हाला झाडांची काळजी कशी घ्यायची उन्हाळ्यामध्ये हे तुम्हाला एका झाडावरती मी करून दाखवणार आहे. जे माझं जास्वंदाचं झाड आहे आणि ते 2 वर्ष त्याला पूर्ण झालेली आहेत. तर त्या 2 वर्ष पूर्ण झाली असतील आणि तुम्ही अजूनही कुंडी बदलली नसेल किंवा त्याला प्रुनिंग केलं नसेल तर सीझन आहे मार्च महिन्यामध्येच तुम्ही हे सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे आणि त्याला खत सुद्धा घातलं पाहिजे. कारण पुन्हा जसं उन्हाळा वाढेल तस तसं पुन्हा जास्त आपण खत घालू शकत नाही, कारण उष्णता एकतर खूप वाढलेली असते आणि पुन्हा आपण खत घातलं तर ते झाडं मरतात किंवा सुकतात, त्याची पूर्ण पानं सुकून झाडं मरण्याची शक्यता असते. आणि आता उन्हाळ्यामध्ये फुलझाडांना थंडीच्या दिवसातून आता बाहेर पडल्यानंतर त्याला फ्लॉवरिंग खूप चांगलं होतं, तर ते आणखी चांगलं होण्यासाठी आपल्याला त्याची काळजी कशी घेतली पाहिजे किंवा कोणती कामं मार्च महिन्यामध्ये आपल्याला झाडांवरती केली पाहिजेत, तर हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि मी तुम्हाला हे एका झाडावरती करून दाखवणार आहे. तर तुम्ही अशाच प्रकारे तुमच्याकडे जी फुलझाडं असतील, जुनी असतील 2-3 वर्षाची, तर त्याच्यावरती तुम्ही रिपॉटिंग कसं करायचं आणि त्याला खत कोणतं कोणतं घातलं पाहिजे रिपॉटिंग करताना, म्हणजे त्याची वाढ ही जोमाने चांगली होईल आणि त्याला जास्तीत जास्त फांद्या येऊन फुलंसुद्धा चांगली येतील. तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. मार्चमध्येच ही कामं केल्यानंतर आपल्या झाडांच्या कळ्या न येणं, कळ्या गळणं, आलेल्या कळ्या गळून जाणं, हे असे प्रकार तर होतच नाहीत, पण त्याला जास्तीत जास्त फ्लॉवरिंग मात्र होते. आणि म्हणूनच आपण मार्चमध्येच त्यांना तयार केलं पाहिजे जास्तीत जास्त फ्लॉवरिंगसाठी किंवा फुलांची गळती होणार नाही त्याच्या सगळ्या प्रकारचे न्यूट्रिएंट जी त्याला आवश्यक आहेत फुलं येण्यासाठी, तर ती सगळी आपण आत्ताच जर त्यांना दिली तर फुलं गळतीही होत नाही, कळ्या गळतीसुद्धा होत नाही आणि भरपूर त्याला कळ्या येतात आणि भरपूर फुलंसुद्धा फुलतात. तर आपल्याला सुद्धा अशीच झाडं हवी आहेत ना की भरपूर फुलं येणारीच, आणि म्हणूनच आपण ही सगळी कामं आता मार्चमध्ये करायला पाहिजे.
हे आहे जास्वंदाचं झाड. त्याला बघा कळ्या भरपूर आलेल्या आहेत अगदी.
प्रत्येक फांदीवरती कळ्या आहेत त्याला, तशा एकही फांदी अशी नाही आहे की त्याला कळ्या नाही आहेत तशा. इथे सुद्धा आहेत, छोटी अजून येते, या फांदीला पण आहे तिथे. आणि आता आपल्याला जास्वंदावरती भरपूर फुलं हवी असतील तर आत्ताच आपल्याला त्याला खत घालायला पाहिजे. किंवा आता ही माझी जास्वंद आहे तर ती आता 2 वर्ष झाले, याला थोडंसं प्रुनिंगसुद्धा करायला पाहिजे. आणि म्हणून जरी अशा कळ्या येत असतील तरी आपल्याला अशा एक दोन एक दोनच कळ्या घ्यायच्या नाही आहेत, तर आपल्याला ह्याच्यापेक्षाही भरपूर असे कळ्या आल्या पाहिजेत. आणि म्हणून आपण याला आता खत घालणार आहोत. आणि याच्यावरती थोडंसं सीझन बदलल्यानंतर जे आपल्याला कटिंग करायला पाहिजे, प्रुनिंग करायला पाहिजे, खत घालायला पाहिजे, फंगिसाईड घालायला पाहिजे, तर हे सगळी कामं आता आपण याच्यावरती आज करून घेणार आहोत. चला तर मग बघूयात आपण. रूट बाउंड झालं असेल तर आपल्याला पुन्हा रिपोर्ट करावं लागेल आणि नसेल तर मग आपल्याला फक्त खत, फंगिसाईड हे घालावं लागेल. बघा, पूर्णपणे रूट बाउंड झालेली आहे आणि ते तळाला गेले आहेत, म्हणून आपण पूर्णपणे हे बाहेर काढलेले आहेत. आणि आता हे सगळी मी माती काढून घेणार आहे आणि त्यानंतर मग पुन्हा आपण भरणार आहे. पूर्णपणे अशी मुळं खाली आलेली होती म्हणून आपण हे काढलेली आहे. आणि कुंडी तयार करताना याचे होल थोडेसे असे मोठे करून घेतले मी, खूप छोटे होते होल याचे. त्याच्यामध्ये खाली आपण असे दगड ठेवणार आहोत, त्यावरती मोठी होल बंद होऊ नये म्हणून त्याचा कागद टाकलेला आहे खाली.
कोणतंही झाड रिपॉटिंग करत असताना त्याची कुंडी तुम्ही कशी भरताय हे खूप महत्त्वाचं आहे, कारण कुंडी भरण्यावरतीच आपल्या झाडाची ग्रोथ अवलंबून असते आणि म्हणून कुंडी ही व्यवस्थित भरली पाहिजे. कुंडीमध्ये खाली तळाशी कागद टाकून झाल्यानंतर मी त्याच्यावरती थोडीशी माती टाकत आहे आणि माती टाकून झाल्यानंतर त्यावरती माझ्याकडे भुईमुगाच्या शेंगाची टरफल आहे, तर ती टरफलं आणि थोडंसं असा कचरा आहे तर तो मी घालणार आहे. तुमच्याकडे राईस हस्क असेल तर तुम्ही राईस हस्कसुद्धा वापरू शकता किंवा किचन वेस्टचा जर काही कचरा असेल किंवा भाज्यांची देठं वगैरे असतील तर ती सुद्धा तुम्ही यूज करू शकता.
राईस हस्क टाकणार होते पण आता हे शेंगाची टरफलं आहेच, तर मग मी हीच वापरते. हे आहे कडुलिंबाची पेंड, शेणखत टाकते.
हे आहे सीवीड, त्याच्यामध्ये थोडंसं फंगीसाईड मिक्स करते मी. हे आहे stone dust powder.
Stone dust तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अंड्याची टरफलं बारीक करून त्याचासुद्धा चुरा तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता किंवा जे चॉक असतात तर चॉकचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. हे सगळं खत आपण मातीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून झाल्यानंतर आपले कुंडी भरण्यासाठी माती तयार आहे आणि आता आपण ती आपल्या कुंडीमध्ये भरून घेणार आहोत. शेंगाची टरफलं, किचन वेस्ट किंवा कचरा, सुकलेला कचरा आपण खाली कुंडीमध्ये भरल्यामुळे कुंडी लाईट वेट तर होतेच, तर त्याचबरोबर माती ही भुसभुशीत होते आणि भुसभुशीत झाल्यामुळे पाण्याचा निचरा सुद्धा चांगला होतो त्याच्यातून.
असं आपण याच्यावरती टाकणार.
कुंडीमध्ये जो आपण खाली कचरा भरलेला आहे तर थोड्या दिवसांनी तो कुसून त्याचंच खत तयार होतं आणि आपल्या झाडाला तो खत म्हणून सुद्धा वापर होतो.
मुळं आपण ही अशी कट करून काढलेली आहेत आणि आता आपलं जास्वंद रिपोर्ट करून झालेलं आहे. आता याला वेळ आलेली आहे पाणी घालण्याची, तर आता आपण याला पाणी देऊ. हे ऑर्गॅनिक खत आहे तर ते मी टाकते आहे वरून. झाडाला ट्रान्सप्लांट शॉक लागू नये म्हणून आपण टाकणार आहोत वरून एप्सम सॉल्ट. आता पाणी घालायला याच्यामध्ये थोडंसं फंगीसाईड पण टाकतो. आता याला प्रुनिंग करायचं आहे, पण मी याला 3-4 दिवसानंतर प्रुनिंग करणार आहे. थोडेसे जरा लगेच म्हणजे रिपोर्टिंग आणि प्रुनिंग एकाच वेळेला करायला नको. दोन
मी हे जास्वंदाचं प्रुनिंग केलेलं आहे. ज्या मोठ्या फांद्या होत्या तर त्या मी ह्या अशा कट करून काढलेल्या आहेत. जास्वंदाला रिपोर्टिंग करून 4-5 दिवस झालेले आहेत आणि आता बघा याला नवीन नवीन पालवी येते प्रत्येक ठिकाणी. हे बघा छोटी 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 अशी पानं यायला लागलेली आहेत, म्हणजे आपलं जास्वंद हे चांगलं सेट झालेलं आहे आणि त्याला आता नवीन पालवी फुटते आणि जेवढे नवीन फांदे फुटणार तर तेवढ्या त्याला कळ्या ह्या जास्तीत जास्त येणार.
आणि फुलंही जास्त येणार. कारण आता थंडीच्या दिवसामध्ये याची पूर्णपणे पानगळती झालेली आहे आणि आता बघा सगळीकडून याला नवीन नवीन छोटी छोटीशी पानं फुटून येत आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्याकडे असणारी फुलझाडांच्यावरती जर त्याला रिपोर्टिंग करा आणि जर काय आत्ताच लावलेली असतील म्हणजे फ्रूट बाउंड झालेली नसतील तर मात्र त्याच्यावरती फक्त खत घाला, म्हणजे त्याच्या कळे गळणार नाहीत आणि फुलंसुद्धा भरपूर प्रमाणात येतील.